कोणीच विचारलं नाही. आता मी हे शर्ट कपडे हळूहळू काढलेले, शर्ट पॅन्ट बिंट आता नंतर काढल, 3 तासानंतर मी सांगल. ते काही येत हे आले नाही तर पॅन्ट बी काढून ठेवल आणि मी इथंच राहणार आणि यांनी मला न्याय दिला पाहिजे. आणि विचारलं सुद्धा नाही की काय घडलं. माझं नाव राकेश सुभाष साळुंके, मी राहणार मध्यमध्ये क्रमांक 7 या वार्डातून मी इच्छित होतो. मग AB form भरला 5,000 रुपयाचा आणि त्यांनी मला सांगितलं की माझा दावा फिक्स आहे आणि 18 वर्षापासून मी काम करत होतो आणि AB form Shiv Sena कार्यालयावर वाटले पाहिजे, त्यांनी त्यांच्या बंगल्यावर वाटले. मी 6 तासापासून तिथं उभं होतो, तुला देतो देतो, बाहेरचे आले आणि बाहेरच्यांना त्यांनी तिकीट दिलं आणि असं तिकीट दिलं की तिथं एक अजून एक लेडीजनी भरला होता. आम्ही संचित त्यांनी आणि मी मुलाखत दिली होती, पण त्यांचा फॉर्म चुकला म्हणून त्यांनी त्यांच्या नवऱ्याचा फॉर्म भरून आणि एबी फॉर्म घेतला, म्हणजे माझा अन्याय झाला. पण त्यांनी सांगितलं पाहिजे त्या भागात आता एक लेडीज तिथं कमी आहे, पण त्यांनी त्या लेडीजची चुकी ना, माझी थोडी चुकी न सांगता वसंत गीतेनी डायरेक्ट त्यांना एबी फॉर्म दिला. त्यांच्या बंगल्यावर मी 6 तासापासून उभा होतो, त्यांनी माझ्यावर काही लक्ष दिलं नाही आणि पक्षातल्या लोकांनी कोणीच विचारलं नाही. आता मी हे शर्ट कपडे हळूहळू काढलेले, शर्ट पॅन्ट बिंट आता नंतर काढल, 3 तासानंतर मी सांगल. ते काही येत हे आले नाही तर पॅन्ट बी काढून ठेवल आणि मी इथंच राहणार आणि यांनी मला न्याय दिला पाहिजे. आणि विचारलं सुद्धा नाही की काय घडलं आणि त्यांनी बोलून बी देती नाही आणि त्यांच्या मनाने हे करता. बाहेरच्यांना तुम्ही देता आणि मग 17 तारखेनंतर इथं कोणी पाहिजे ना. आम्ही तर इथं जिंदगीभर इथंच आहे. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कट्टर शिवसैनिक आहे आणि त्यांनी आम्हाला न सांगता असं केलं.
किती वर्षापासून तुम्ही?
18 वर्ष झाले मला इथं काम करून. 18 वर्षात मी एक बी आंदोलनाला कंटिन्यू आंदोलन केले, सगळं केलं, पक्षाने सांगितलं सगळं कामं केले आणि राजा वाजेच्या टायमाला 41 डिग्रीमध्ये आम्ही इथं कामं केले आणि कामं करताना यांनी एक बी मला न विचारता घेता आमचा घात केला.
कोणाच्या बंगल्यावर फॉर्म वाढवलं?
याच्या वसंत गीते साहेबाच्या. आणि वसंत गीतेनी मला काय हे दिलं नाही आणि 6 तासापासून त्याच्या इकडं मी उभा होतो. मला त्यांनी सांगितलं नाही की त्या लेडीजचा चुकी होती, माझी थोडी चुकी होती. मग त्या लेडीजचा तिकीट तिला सांगितलं, बाई तू बस, आता आमचे शिवसैनिक आहे. आणि त्याचं मी प्रामाणिक काम केलं आणि मी त्याच्याकडून न प्रामाणिकचं त्यांनी असं फळ दिलं. मग न्याय कोणाकडे मागायचा?